श्री swami समर्थ. आज अखुरथ संकष्टी चतुर्दशी. आज बुधवार 18 डिसेंबर 2024 रोजी संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीला अखुरथ संकष्टी चतुर्थी म्हणतात. हे नाव का पडलं आणि का म्हणतात, याचा अर्थ काय ते आपण पुढे व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. हा गणपतीचा शुभ दिवस आहे. बुद्धी, संपत्ती आणि अडथळे दूर करण्याच्या आशीर्वादाच्या अपेक्षेने देवाच्या स्मरणार्थ उपास, प्रार्थना आणि चंद्राची उपासना करतात. आज रात्री 9 वाजता चंद्रोदय आहे. यावेळेस चंद्राची पूजा करणे आवश्यक आहे. अखुरथ संकष्टी चतुर्थी ही एक विशेष चतुर्थी आहे, जिथे लोक भगवान गणेशांची पूजा करतात आणि कृष्ण पक्ष किंवा प्रत्येक महिन्याच्या गडद पंधरवड्याला साजरा केला जातो. 18 डिसेंबर 2024 रोजी चतुर्थीची स्तुती केली जाते, जे शिष्यांसाठी खरोखरच अपवादात्मक आहे. अखुरथ संकष्टी देखील भगवान गणेशाची पूजा करण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. जो अखुरथ चतुर्थी करतो त्याचे सर्व अडथळे दूर करण्यास आणि संपत्ती आणि बुद्धी मिळवण्यास मदत करतो. 2024मध्ये अखुरथ संकष्टी चतुर्थी रात्री 8:54 म्हणजे 9 वाजता चंद्रोदय आहे. जे भक्तांनी उपवास केला आहे त्यांनी चंद्रदर्शनाचा दिवस पाळण्यानंतर झोपेची वेळ दर्शवते. चंद्राची पूजा करूनच उपवास सोडायचा आहे. म्हणजे 8:54ला आपण चंद्राची पूजा करून आपला उपवास म्हणजे संकष्टी चतुर्थी हे व्रत सोडायचं आहे. संकष्टी चतुर्थी व्रत ठेवल्याने लोकांमध्ये शांती, समृद्धी आणि संकटापासून मुक्त होण्याची इच्छा निर्माण होण्यास मदत होते. अखुरथ संकष्टी चतुर्थी बुधवार म्हणजे आज आहे. या संकष्टी चतुर्थीला आपल्याला जप करायचा आहे. 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. चतुर्दशीचा चंद्रोदय हा 8:54 PM म्हणजे रात्री आहे. हा उपवास आपल्याला रात्री सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी उपवास सोडू नये. चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर भगवान गणेशांची प्रार्थना करून उपवास सोडायचा. गणेशाची प्रार्थना करताना गणपती अथर्वशीर्ष 11 वेळा म्हणून आपण पूजा करावी. गणेशाची 11 अथर्वशीर्षाची आवर्तने करावी. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. अखुरथ संकष्टी चतुर्थीचं महत्त्व. संकष्टी या शब्दाचा अर्थ अडथळ्यापासून मुक्ती असा आहे आणि अखुरथ म्हणजे भगवान गणेशांचे नाव, ज्यांचे वाहन म्हणून उंदीर आहे याचा अर्थ आहे. त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातील आव्हानावर मात करण्यासाठी भक्त या दिवशी भगवान गणेशांची पूजा करतात. संकष्टी चतुर्थी विशेषतः.
शक्तिशाली असते जेव्हा ती बुधवारी येते, कारण हा दिवस शहाणपणा आणि संवादाशी संबंधित आहे. गुण भगवान गणेश मूर्त करतात. अखुरथ संकष्टी चतुर्थी व्रताचे भक्तिभावाने पालन केल्याने कर्मांचे ओझे दूर होतात, सौभाग्य आकर्षित होते आणि विचारांची स्पष्टता येते. आपल्याला उपाय करत असताना गणपती अथर्वशीर्षाने ध्यान मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष, त्यानंतर गणपती स्तोत्र. गणपती स्तोत्र वाचल्याने नवग्रहांची दोष कमी होतात. त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये यशस्वीता प्राप्त होते. गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष वाचले असता सुद्धा आपल्याला आपल्या बुद्धीत वाढ होते. अखुरथ संकष्टी चतुर्थी पाळणे, सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत उपवास करतात. उपवास तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एक टाईम जेवण करू शकता, पण तुम्ही जर फळे, दूध किंवा सात्विक शुद्ध शाकाहारी अन्नाचे सेवन करून आंशिक उपवास करता येतो. श्री गणेशाला प्रार्थना करणे. भक्त गणेश मंत्रांचा जप करतात, असे की गणपती अथर्वशीर्ष किंवा भगवान गणेशांची 108 नावे, त्याचा म्हणजे गणपती नामावली, 108 नामावली म्हणून सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकता. आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरे आणि घरामध्ये दुर्वा म्हणजे दुर्वा, मोदक आणि लाल फुले अर्पण करून विशेष पूजा केल्या जातात. तर गणपतींना दुर्वा खूप आवडतात, मोदकही आवडतात आणि त्याचबरोबर लाल फूल प्रिय आहे, म्हणून तुम्ही या वस्तू भगवान गणेशांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर चंद्राची पूजा करत असताना पाणी आणि चंदनाची पेस्ट आणि फुले यांचे मिश्रण चंद्राला अर्पण केले जाते. प्रसाद सेवन करून व्रताची सांगता केली जाते. जर तुमच्या इथं ढगाळ वातावरण असेल, चंद्र दिसत नसेल तर चंदनाच्या पेस्टनी गोल चंद्र काढून त्या चंद्राची सुद्धा पूजा केली जाते. संकष्टी व्रत कथा वाचणे. संकष्टी व्रत कथेचं पुस्तक मिळतं, ते तुम्ही आणून वाचू शकता. हे वाचल्याने तुमच्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी भगवान गणेशांच्या दैवी हस्तक्षेपावर प्रकाश टाकणारी कथा विविधतेचा एक अविभाज्य भाग आहे. धर्मादाय आणि दयाळूपणाची कृत्य. धर्मादाय कृत्य जसे की गरजूंना अन्न, कपडे किंवा अत्यावश्यक वस्तू दान करणे या दिवशी अत्यंत गुणवान आहे. ही कृती उपवास किंवा प्रार्थनेद्वारे प्राप्त सकारात्मक ऊर्जा वाढवतात.
ही संकष्टी चतुर्थी तुम्ही जर उपास केला असेल तर तुमच्या जीवनामधील अडथळे दूर होतील. त्याचबरोबर तुम्ही उपास नसेल केला तरी तुम्ही पूजा करून गणपती अथर्वशीर्ष म्हणून सुद्धा आपल्या जीवनातील अडथळे दूर करू शकता. श्री गणेशाची उपासना केल्याने जीवनातील विविध पैलूंमधील अडथळे दूर होतात, हे नक्की आहे. तुम्ही उपास नसेल केला तरी तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता, गणपतीला मोदक अर्पण करू शकता. तुम्ही तुमच्या पद्धतीने सेवा करू शकता. उपास धरूनच सेवा करावी असा कोणताही नियम नाही. आध्यात्मिक वाढ होते. उपास आणि प्रार्थना मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करतात. आंतरिक शांती वाढते. त्यामुळे आठवड्यातून एक तरी उपास नक्की करावा. समृद्धी आकर्षण करते. गणेशाच्या आशीर्वादाने यश, संपत्ती मिळते अशी भक्तांची श्रद्धा आहे आणि हे खरोखर आहे. गणेशांची तुम्ही जेव्हा पूजा कराल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये किंवा तुमचं एखादं काम करत असताना येणारी अडचण नक्कीच थांबते. सुधारित आरोग्य आणि कल्याण. व्रताशी संबंधित सात्विक आहार आणि ध्यान आणि शारीरिक मानसिक आरोग्यास मदत होते. आपली पचन संस्था एक दिवस तुम्ही उपाशी राहिल्याने ती सुधारते आणि तुमच्या पोटाला होणारा त्रास कमी होतो. त्यामुळे एक दिवस उपाशी राहिल्याने आपल्या आरोग्याला ते खूप चांगलं आहे. इच्छापूर्ती होते. करिअर, लग्न आणि शिक्षण यासारख्या विशिष्ट आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त सहसा हे व्रत पाळतात. गणपतीच्या मंदिरात जाऊन दुर्वा, गूळ, खोबरं जर तुम्ही 11 संकष्ट केल्या तरी तुमचे लग्न आणि इतर काही तुमच्या अडचणी आहेत त्या नक्की होतात. अखुरथ संकष्टी चतुर्थी हा भगवान गणेशांची भक्ती, तपश्चर्या आणि ध्यानाचा शुद्ध दिवस आहे. भक्तीसह उपासलेले व्रत आणि विधी यामुळे भक्तांना भगवंताचे दर्शन घेता येते आणि जीवनात येणाऱ्या अडचणींपासून मुक्तता होते. अखुरथ ही संकष्टी चतुर्थी धरण्याचा एकच हेतू आहे, ते म्हणजे अडथळे, अडचणी यांपासून सुटका. आणि खालील 108 वेळा आपल्याला मंत्र म्हणावायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. त्याने सुद्धा आपल्या आपल्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि आपली हवी ती कामं होतात. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गण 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 गणपतये नमः, ॐ गण गणपतये नमः। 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 ॐ गं गं गणपतये नमः। ॐ गण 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 गणपतये नमः. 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 ॐ गं गण गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गं गणपतये नमः. ॐ गण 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 गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गण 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 गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गं गणपतये नमः. ॐ गण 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 गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री swami समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री swami समर्थ. श्री swami समर्थ. श्री swami समर्थ. श्री swami समर्थ.